आता काय करायचं आहे, आपल्याला ड्रेसची उंची जास्त झालेली आहे या, तर आपल्याला ड्रेसची उंची कमी करायची आहे. तर ड्रेसची साधारणतः उंची आहे सेहेचाळीस आणि आपल्याला तयार करायची आहे बेचाळीस इंच. बेचाळीस म्हटल्यानंतर चार इंच कट होणार, तर चार इंच न कट करता काय करायचं, तीन इंच कट करायचं. तीन इंच कट करायचं. इथं मी तीन इंचाला मार्किंग करतो, हे बघा इथं, हे बघा तीन इंचाला मार्किंग केलेलं आहे. आता काय करायचं, तीन इंच हे कट करून काढायचं असं, हे असं आपलं कट झालेलं आहे. तर काय करायचं आहे, एक इंच एक्स्ट्रा ठेवले मी. एक इंच एक्स्ट्रा कशासाठी ठेवले की फोल्डिंगसाठी आपलं जाणार म्हणून. तर आपल्याला काय करायचं आहे, ड्रेस अल्टर करायचा आहे. तर अल्टर करताना काय करायचं, छातीचा चौथा भाग, सॉरी छाती हाफ करायची आणि त्यात काय करायचं, दोन इंच जास्त करायचं. आता छाती आहे बघा आपली तीस इंच, तीसचं निम्म किती येणार पंधरा, आणि तर इथं पंधरा घ्यायचं. तर हे आणि हे अंतर मोजून घेऊया आपण किती आहे पहिला बघूया. तर छाती आहे आपली वीस, तर वीस मध्ये पंधरा आपलं येणार. पंधरा म्हटल्यानंतर आणि लूज एक इंच ठेवायचं म्हणजे सोळा इंच येणार. मग सोळा पासून पुढे जी संख्या राहते ती इथं टाकून घ्यायची. तर सोळा पासून हे बघा एक दोन तीन चार, तर चार इंच आपलं जास्त राहिले. तर काय करायचं, दोन इंच इकडं मार्किंग करायचं आणि दोन इंच इकडं मार्किंग करायचं. आता काय करायचं, कमर उंची टाकायची. तर कमर उंची बघा चौदा आहे, तर इथं चौदाला मार्किंग करून घ्यायचं असं. कमर उंची, ही कमर उंची झाली आपली. तर कमर उंची चौदा आहे म्हटल्यानंतर कमर किती आहे, अठ्ठावीस आहे. तर अठ्ठावीसच्या निम्म किती येणार, चौदा. चौदा मध्ये एक घटल्यानंतर पंधरा, म्हणजे लूजसाठी एक इंच सोडायचं. तर हे इथं पंधरा आलं. तर एक दोन तीन चार, तर परत इथं इकडं दोन इंच, परत इकडं दोन इंच. हे बघा,
सायकल लावा. काय ती सायकल लावली.
हे बघा इथं आलं आपलं हे असं. त्याच्यानंतर काय करायचं, मुंडा घेर पूर्ण असा मोजून घ्यायचा पूर्ण. तर मुंडा घेर आपला पंधरा आलेला आहे. मग पंधराच्या हाफ किती येणार, साडेसात. तर इथं आपलं साडेसात घ्यायचं. आणि दंडघेर, दंडघेर किती आलाय आपला, नऊ आलाय. नऊच्या हाफ किती येणार, साडेचार. तर इथं आपलं हे साडेचारला मार्किंग. परत इथं तसंच करून घ्यायचं, इथं साडेचार, परत इथून इथं साडेसात. आता आपण ड्रेस फिटिंग करूया.
हे बघा इथं साडेचार आपला आलेला आहे. हे असं बाहेर काढून घ्यायचं. तसंच सेम इकडं असं करून घ्यायचं. आता एखाद्या वेळेस काय होतंय की आपला ड्रेस फिटिंग फिटिंग करण्यात चुकतंय थोडंसं, म्हणून परत अर्धा इंचाचा गॅप ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायची. हे बघा अशी. आता हे आपलं कापड एक्स्ट्रा राहिले. ज्यावेळी ड्रेस घालतात त्यावेळी काय होतंय, अशा कमरेकडल्या साईडला किंवा छातीकडल्या साईडला घड्या घड्या पडतात. मग त्या घड्या जर नको असतील आपल्याला तर ह्या अशा खाचची मारून घ्यायच्या. हे बघा, हे बघा, एक दोन तीन ठिकाणी असं मार्क करायचं. हे बघा, हे असं कट केले बघा. हे बघा, हे असं थोडं थोडं करायचं, जास्त करायचं नाही. हम्म आता काय करायचं, आपण उंची कमी केलेली. हे बघा, एक फोल्ड, परत दुसरी फोल्ड. हे बघा, इथं आपलं एक इंच कापड कमी होते. बेचाळीस आपल्याला उंची पाहिजे होती, एक इंच दुमटपट्टीसाठी हे असं जाते कापड. हे बघा, हे असं आपलं ड्रेसचं तयार आहे. तसंच इकडं पण तसंच सेम प्रोसेस तशीच, एक परत दोन.
आपला ड्रेस फिटिंग तयार झालेला आहे. जर तुम्ही बाहेरचं जर ड्रेस फिटिंग करायला असं घेत असला तर साधारणतः चाळीस रुपये हे घ्यायचं ड्रेस फिटिंगसाठी. हे बघा, हे असा ड्रेस आपला परफेक्ट तयार झालेला आहे.